योगेश्वर विद्यालय दावचवाडी येथे न्यायाधीश रानडे महोत्सव सुरुवात. येथील न्यायाधीश रानडे विद्याप्रसारक मंडळ संचलित योगेश्वर विद्यालय दावचवाडी प्रांगणात न्यायाधीश रानडे महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. या महोत्सव प्रसंगी संस्थेचे सचिव रतन तात्या वडघुले, विश्वस्त प्रभाकर कुयटे, स्कूल कमिटी सदस्य शीलाताई अहिरे, सदस्य राजेंद्र शिरसाट, पालक शिक्षक उपाध्यक्ष गोरक्षनाथ कुयटे, पंकज शिंदे, दिनकर कुयटे, प्रभारी मुख्याध्यापक सुनील मोगल आदी मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी इयत्ता नववीतील विद्यार्थ्यांनी न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांचे जीवन दर्शनाचे सादरीकरण केलेले आहे. या प्रसंगी संस्थेचे सचिव रतन वडघुले यांनी न्यायमूर्ती रानडे यांच्या कार्याचे स्मरण व्हावे म्हणून त्यांच्या नावाने निफाड येथे न्यायाधीश रानडे विद्याप्रसारक मंडळ निफाडची स्थापना करण्यात आली. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष बिऱ्हाडे यांनी केलं, तर आभार श्रीमती मीना वाघ यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रभारी मुख्याध्यापक सुनील मोगल, अंबादास बनसोडे, संतोष बिऱ्हाडे, रमेश वडघुले, प्रफुल्ल देवरे, सुरेश बऱ्हाडे, निलेश शिंदे, मीना वाघ, रुपाली मते, वैशाली गवळी, शीतल देवरे, स्नेहा राक्षे, मेघना वडघुले, अनघा वाळुंज, सीमा मैंद, कैलास भगत, किशोर निफाडे आदींनी प्रयत्न केले. निर्भीड ज्योत न्यूजसाठी रणजित गुंजाळ, निफाड.